सध्या करमाळा आगाराच्या ज्या एस टी गाड्या आहेत, त्या एस टी गाड्या बऱ्याचशा समस्यांनी घेरलेल्या आहेत आणि ह्या समस्यांचा तोटा सर्वसामान्य नागरिकांना सातत्यानं होतो आहे. आणि ह्या समस्यांबाबत आपण एक बातमी केल्यानंतर ती बातमी एक लोकचळवळ बनल्यासारखं झालं आणि समाजातील सर्व स्तरातून एस टीच्या समस्या तुमच्यापर्यंत पोचू लागल्या आणि त्यानंतर करमाळा आगाराच्या एस टी गाड्या सुधारल्या पाहिजेत, इथली एस टींची ज्या समस्या आहेत त्या नीट झाल्या पाहिजेत, हे अभियान चालू झालं. त्याची सुरुवात नेमकी कशी झाली?
मुळातच कसं आहे, आपण अ, ज्यावेळेस एस टीचा प्रवास करतो, आपण वर्षातून एखाद्या वेळेस एस टीने जातो. म्हणजे आपला जर विचार केला फक्त आपला किंवा जे रोजच्या अ, कामांसाठी जाणारे लोक असतील की अ, शैक्षणिक कामासाठी असतील किंवा अ, वेगळ्या गावासाठी जाणारे, ह्याच्यात आणि आपल्यात फरक आहे. आपण काय करतो, क्वचित कधीतरी एस टीचा प्रवास करतो. पत्रकार असतील, डॉक्टर असतील, वकील असतील किंवा एखादा चांगला प्रतिष्ठित माणूस जो स्वतःची गाडीने जाऊ शकतो, असा माणूस कधीच एस टीने जात नाही शक्यतो. कधीतरी एखादा दिवस प्रवासाचा त्याचा असतो. त्याच पद्धतीने आपण अं, मी आलो, तुम्ही आले, त्यातच आलात की जवळपास सहा सहा महिने आपण एस टीने प्रवास करत नाही. पण अं, ज्यावेळेस असे एस टी बंद पडायच्या त्यावेळेस आमच्याकडे काही तक्रारी येत होत्या. आम्ही सुरुवातीला बातम्या पण केल्या. आमच्या सर्व मित्रांनी, करमाळा तालुक्यातल्या पत्रकार मित्रांनी त्याच्या बातम्या केल्या, पण त्या बातम्या पुरेशा होत नव्हत्या. म्हणजे अं, त्या सगळ्या बातम्यांना कचऱ्याचा डब्बा तर होताच, पण अं, असं गांभीर्याने त्याच्याकडे बघितलं जात नव्हतं. मग ह्या लोकांना आपण कितीतरी सांगितलं तरी ह्यांच्यात एवढा काय बदल होत नव्हता. मुळातच विषय असा आहे की तालुका पातळीवर काम करत असताना ह्या गाड्या काय खराब आज नाही आहेत किंवा जुन्या गाड्या आज नाही आहेत, ह्या बऱ्याच दिवसांपासून अशाच पद्धतीच्या गाड्या असतात. पण कोणती गाडी कुठपर्यंत गेली पाहिजे, कोणत्या गाडीला कुठलं मटेरियल पाहिजे, ह्याची जर माहिती रीतसर घेतली तर ह्याच्यात बदल झालेला दिसून येऊ शकतो. पण ह्या गोष्टी जर ह्यांना कळत नसतील तर मग आम्ही अं, ह्यांच्याकडे मागण्या केल्या. सुरुवातीला लोकप्रतिनिधींना सांगितलं, अधिकाऱ्यांना सांगितलं आणि ज्या लोकांना त्रास होतोय त्यांचा तुम्ही थोडा विचार करा म्हणलं की रात्री
सध्या नेमक्या कोणत्या कोणत्या समस्या आहेत आपल्या एस टीच्या?
एस टीच्या समस्या समस्या आहेत. इथला अं, स्वच्छतेचा विषयच घेऊ नका. गाड्या जर बाहेर पडतानाच एक एका असं बाजूला एका बाजूला गाडी तिरकी झालेली असती, तिचा पाटा तुटणार असतो, तिचं गाडी पंक्चर होणार असती, परत गाडीला काचा नसतात. अख्खी थंडीचे दिवस, पूर्ण थंडीचे दिवस बिगर काचाची गाडी गेलेली. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यात लोकांना स्वतःचे काहीतरी अं, कपडे वापरून ते पाणी आत येऊ नये ह्याची काळजी घ्यावी लागते. म्हणजे एवढी खराब परिस्थिती आहे इथली.
म्हणजे गाड्या करमाळा आगारातून सुटल्यानंतर जिथं जायचे,
ही झालं गाड्या बंद अ, ग- खराब असण्याची परिस्थिती, पण बंद पडायचा तर प्रश्न वेगळाच आहे. करमाळ्याच्या वेशीवर जाऊन गाडी बंद पडती. जर ह्यांना माहीतच नाही करमाळ्याच्या वेशीवर जाऊन गाडी बंद पडणार आहे, तर मग ही गाड्या पुण्यापर्यंत कशी जातील? आणि जर आडबाजूला एका ठिकाणी, आता काल परवाचाच विषय, सुरुवात तर अशी झाली होती की एक गाडी रात्री एक वाजता इथं पोचली होती आणि ती महिला दोन वाजता घरी पोचली.
म्हणजे तिला जर एकटी असताना गाडीत ही प्रसंग जर ओढावत असेल,
म्हणजे ती गाडी अ, अशी नि- नियोजित वेळापत्रकानुसार कधी यायला पाहिजे होती?
नियोजित ही नियोजित वेळापत्रकाप्रमाणे साडेसहाला निघालेली गाडी ही तर जास्तीत जास्त दहा साडेदहापर्यंत पोहोचायला पाहिजे पुण्यावरून. ती गाडी रात्री एकला पोचली आणि दोन वाजता ती महिला घरी गेली. मग रात्री दोन वाजता इथून ग्रामीण भागात कुठली गाडी नेऊन सोडणार आहे तिला? जाताना काय झालं, घटना घडली तर ह्याला जबाबदार कोण आहे? मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना इथलं प्रशासन असेल, वरिष्ठ प्रशासन असेल, कधी विचार केला का ह्यांनी? ह्यांना कधी गरजच पडत नाही त्या गोष्टीला म्हणजे सामोरं जाण्याची. त्यामुळे ह्या गोष्टींकडे ह्यांचं दुर्लक्ष आहे पूर्ण.
तर
आणि ज्यावेळेस आम्ही ही प्रश्न घेऊन उतरलो त्यावेळेस मग प्रत्येकाला जाग आली, हे अधिकारी सांगायला लागले, कागदोपत्रीवरती कळवायला लागले, पण त्याचा हा अजून काहीच फरक पडलेला दिसून येत नाही.
ज्यावेळी तुमच्याकडं सातत्यानं सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी एस टीबाबत यायला लागल्या आणि त्यांचे अनुभव ते तुमच्यापर्यंत सोशल मीडियातून पाठवायला लागले, त्यावेळी लोकप्रतिनिधींची भूमिका नेमकी काय आली?
लोकप्रतिनिधींचा विषय असा आहे की प्रत्येकजण आता स्थानिक जर तसा जर विचार केला तर विद्यमान असतील किंवा माजी आजी माजी असतील, तर ह्या सर्वांनी आपल्या परस्पर ही विषय मांडणं गरजेचं आहे. आपण ह्यांना सांगणं गरजेचं नाही की तुम्ही हे असं होतंय बघा. ज्यावेळेस लोक त्यांच्याकडे तक्रारी करायचे किंवा आपले जे आगार आहे ह्या आगारात काय गोष्टी गरजेच्या आहेत ह्याची माहिती ह्यांनी घेतली पाहिजे. की ज्यावेळेस गाड्या जर रस्त्यावर बंद पडत असतील तर त्या दुरुस्त कशा केल्या जातील. आता हे प्रशासनच सांगतं की सांगलीला, कोल्हापूरला, आता कर्जतसारख्या भागात नवीन गाड्या यायला लागल्यात, मग करमाळ्याला काही येऊ शकत नाहीत. मग ह्यांनी काय केलेलं आहे, आता समजा करमाळ्यातून जर गाडी गेली तर ही बंदच पडणार आहे असं गृहीतच धरलेलं आहे. त्यामुळे ही पण एवढं लक्ष देत नाहीत. भूम भूमसारख्या गाड्या इकडे ज्या येतात त्या गाड्यांमध्ये बसायला माणसं थांबतात, पण करमाळ्याच्या गाडीने जात नाहीत.
हा, म्हणजे करमाळा आगारातून प्रवास करणारी माणसंसुद्धा इतर आगाराच्या गाड्यांची वाट बघते.
हां, आता आमचं म्हणणं काय होतं की आम्ही तुम्हाला तक्रारी करायचं कारणच येत नाही ना लोकप्रतिनिधींना, की तुम्हीच ही विषय घ्या आणि तुम्हीच मांडा, आम्ही काहीच बोलणार नाहीत. अजूनसुद्धा आता तुम्ही जर विचार करत असाल की मी रोज फोटो टाकतो, माझ्याकडे एवढी माहिती येते, मी स्वतः एकही फोटो काढलेला नाही आजपर्यंत. सगळी माहिती जी सामान्य रोजचे विद्यार्थी असतील, जी लोक शा विविध कामांसाठी जातात, रोजचे येणं जाणं आहे त्यांचं, किंवा ग्रामीण भागातला आमचा थांबलेला व्यक्ती कुठलाही की ज्याला दिसतंय गाडी बंद पडली, त्याला माहिती होतं ही गाडी बंद पडते, पण कोणी आजपर्यंत तक्रार केलेलं नाहीत. त्यांना वाटायचं काय एकच गाडी बंद पडली असेल जाऊ द्या, पण आम्ही तब्बल रोजच्या चार गाड्या बंद पडलेले फोटो टाकलेत, रोजच्या चार गाड्या बंद पडतील. अशी परिस्थिती असताना ज्यावेळेस अधिवेशनात ही प्रश्न विचारला गेला की करमाळ्यासारख्या ठिकाणी गाड्या बंद पडतात, त्या ठिकाणी काय करण्यात येणार आहे, तर ती म्हणतात की सगळ्या गाड्या सुस्थितीत आहेत, गाडीच बंद नाही. म्हणून आम्ही परत दुसरं अभियान चालू केलं.
की मुख्यमंत्र्यांच्या फोटोसहित, त्या बातमीसहित, त्या माहितीसहित आणि आज बंद पडलेल्या गाडीच्या क्रमांकासहित अशी माहिती आम्ही चालू केली. तर रोजच्या तीन गाड्या अशा करत ह्या दहा ते बारा दिवसात आत्तापर्यंत अठरा ते एकोणीस गाड्या बंद पडलेल्या, त्यांना आम्ही फोटोसहित दाखवल्यात.
म्हणजे गेल्या दोन आठवड्यात परत गाड्या बंद पडण्याचं प्रमाण मोठंच आहे.
बंदच आहेत गाड्या, बंद पडायचं प्रमाणच थांबलेलं नाही.
बरं, हे करमाळा आगाराकडच्या गाड्या सातत्यानं बंद पडतायत, सामान्य लोकांना त्याचा त्रास होतोय. तुम्ही चळवळीच्या माध्यमातून हा प्रश्न चव्हाट्यावर आणलाय, हा विषय तसा आता मोठा झालेला आहे. पण असं असतानाही करमाळा आगाराकडं दुर्लक्ष होतंय असं स्पष्टपणे दिसतंय. मग करमाळा आगारातून जाणाऱ्या एस टी गाड्यांचं किंवा करमाळा आगाराचं महत्त्व काय कमी आहे का? नेमकं करमाळ्यातून जाणाऱ्या प्रवाशांची संख्या काय कमी आहे असं काय आहे काय?
मी मी तुम्हाला त्याच्यामुळंच सांगितलं मगाशी, तुम्ही प्रवासी संख्या जर बघितली तर जिल्ह्याच्या टोकाला करमाळा तालुका आहे, म्हणजे आपल्या तालुका आपला जिल्हा आहे, उस्मानाबाद जिल्हा आहे, परत अहमदनगर जिल्हा आहे, परत पुण्याला जाणारे भरपूर प्रवासी इथून जातात. सगळ्यांच्या टोकाला आपण आहेत, सगळे प्रवासी इथूनच जातात. प्रवाशांची संख्याही भरपूर आहे. ज्या मोफत सुविधा देण्यात आल्या, महिलांना अर्धा तिकीट देण्यात आलं, वृद्धांना फुक मोफत चालू केलं, ह्याच्यामुळं गर्दी उलट जास्त वाढली. काही दिवसांपूर्वी परिस्थिती अशी होती की गाड्यात बसायला माणसं नसायची, तरी गाड्या चालू होत्या, व्यवस्थित चालत होत्या. म्हणजे दोन वर्षापूर्वीचा ह्या विषय आहे की त्यावेळेस लोकांना बसायला म्हणजे गाडी भरपूर होत्या, पण गाड्या सु सुस्थितीत होत्या. पण आताच असं काय बदललंय की गाड्या बंद पडत्या, सगळंच होतंय, म्हणजे तुमचं नियोजन कुठंतरी चुकतंय,
आणि नियोजनाचा अभाव असल्यामुळे सुद्धा आणि दुर्लक्ष आहे.
नियोजनाचा अभाव आहे. तुम्ही कुठल्या गोष्टींसाठी झगडलं पाहिजे, मागितलं पाहिजे. तुमचे स्थानिक जी नेते मंडळी असतील ह्यांची ताकद कमी पडते का? जिल्हा पातळीवर तुमच्याकडे नेते उपलब्ध नाहीत का? जिल्ह्यातल्या नेत्यांनी ही वरिष्ठांकडे मागणी करायला पाहिजे ना, आमच्या जिल्ह्याला गाड्या द्या. ह्यांना ह्याचं घेणं देणंच नाही काय. फक्त ह्यांनी काय करायचं, कुठला तरी निधी आला म्हणून दाखवायचं आणि त्याच्यावर चालू करायचं की गाव गाव आपल्या नेत्याचा कार्यकर्ते बी खुश, सगळेच खुश. अरे पण तुमचं रोजची गाडी, ज्यांनी गाडीला प्रवास करताय, उद्या काय झाला अपघात, ह्याला जबाबदार कोण आहे?
कारण एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा एक समोर येतोय की गेल्या सहा महिन्यांपासून करमाळा आगारातील एस टींची दुरवस्था ही मुद्दा चव्हाट्यावर आलाय आणि तो आता समाज माध्यमातून सर्वत्र पसरलाय. आणि ह्या चळवळीमध्ये की करमाळा आगाराची एस टींची अवस्था सुधारली पाहिजे, सामान्य लोक सुद्धा आता सहभागी झालेत. कारण डॉक्टर असतील, शिक्षक असतील, इंजिनियर, वकील, नोकरदार, सर्वसामान्य शेतकरी, विद्यार्थी हे सुद्धा तुमच्यापर्यंत आता फोटो पोहोचवायला लागलेत. मग इतकं असताना ही समस्या तर आता स्पष्टपणे समोर आल्यात.
उघडच समस्या आहे. ह्यांनी खोटी माहिती वरती कळवतेत. इथं एखादी गाडी जरी आत्ता खराब असली तरी ह्याची नोंद नसणार आहे, ह्याची नोंद नसणार आहे. अजून एक तुम्हाला धक्कादायक माहिती देतो. इथलं जी म्हणजे स्व स्वच्छता आहे, स्वच्छतेचा विषय एक महिना झाला याचं टेंडर निघालंय, एक महिन्यापासून माणूसच फिरकला नाही इथं, अजून माणूस फिरकला नाही, कसली स्वच्छता आहे बघायला.
प्रशासन आहे
ही फक्त स्वच्छतेचा विषय आहे.
म्हणजे
गाड्यांचं परत एक गाडी बंद पडली होती राशनमध्ये, प्रवासी म्हणत होते की मी गाडी आम्ही खर्च करतो, पण आम्हाला काय काय व्हायचं ते खर्च होत्या, आम्ही गाडी नीट करतो, पण ते गाडीला ह्यांनी नीट केलं नाही, तुम्ही दुसऱ्या गाडीत बसून जावा. बरं आता त्या गाडीचं तासभर वाट बघायची, मी इथं पुण्याला जायचं तिकीट काढलेलं असतं, त्या तिकिटाचे पैसे कोण देणार? बरं दु दुसरी गाडी नाही आली, मी स्वतः ॲडजस्ट करून गेलो तर त्या गाडीचे पैसे कोण देणार? मग अशा परिस्थितीत अरे रस्त्यात चालता चालता गाड्या आग आग पकडतेत, चालता चालता गाडीचे टायर फुटतेत. मला एक सांगा, ह्या ज्या कंडक्टर ड्रायव्हरला आता तुम्ही कामाला काय ठेवलंय की गाडी न्या ना आणा, तुम्ही तुमचं रोजचं काम करा. रात्री अपरात्री जर गाडी पंक्चर झाली, गाडी टायर फुटला, तर ह्यांची काम आहेत काही दुरुस्त करत बसायचं? एवढा मोठा टायर आहे, त्या माणसाला एकट्याला ते प्रवासी हात सुद्धा लावत नाहीत कोण, ते एकट्या बिचाराला सगळं ते करावं लागते. मग अशा परिस्थितीत आड रानात कुठं बंद पडला, ही स्टेपनी गाडी नसती, ही कसं बदलणार आहेत? आणि हे प्रत्येक गाड्यांची बोंब आहे. एकदा तर गाडी दरवाजा हातात आलाय पॅसेंजरचा चढताना, अशा गाड्या तिथं अंजनडोल अर्जुन नगरला गाडी गेली तर त्याचं डिझेल संपलंय. म्हणजे एवढी भयानक अवस्था आहे. कारण पुण्यावरून एक गाडी आली, मी आता ते तो व्हिडिओ टाकलाय माझ्या फेसबुकवर, सोशल मीडियात फिरवला, जवळपास पंचवीस लाख लोकांनी ते व्हिडिओ बघितलाय.
म्हणजे काय नेमका व्हिडिओ काय होता ती?
व्हिडिओ काय होता की रस्ता तर चांगला आहे आता आपल्या भागातला, किंवा पुण्यावरून येताना बऱ्यापैकी रस्ता चांगला आहे, ह्या रस्त्यावर गाडी लाईटच नाही पुढं, आणि दोन म्हणजे कंडक्टर ड्रायव्हर इकडे इकडे मोबाईलची बॅटरी उजेडात ती गाडी इथपर्यंत आली.
म्हणजे रात्री प्रवास केला त्या गाडीने,
रात्रीचा प्रवास, रात्री सव्वा नऊ साडेनऊचा व्हिडिओ येते, कंडक्टर ड्रायव्हर दोन्हीकडे असे लाईट लावलेत मोबाईलच्या आणि ती घेऊन येतात. अशा पद्धतीचा व्हिडिओ टाकल्यावर पंचवीस लाख लोकांपर्यंत ती पोहोचलाय, अजून बी व्हायरल होतच आहे ती.
म्हणजे एकंदर ह्या एस टीच्या अवस्थेमुळं प्रवासी तर त्रस्त आहेतच, पण वाहनाचे चालक आणि वाहक ह्यांना पण त्रास होतोय.
अहो त्यांचं काय, चालक आणि वाहकचं काय, त्यांनी काय ह्या कामासाठी नोकरी जातात काय?
मग त्यांनी काय तक्रार तुमच्यापर्यंत पोहोचवल्यात का बरं त्यांच्या त्रासाचं काय?
ते त्यांनी बोलणं टाळतात जरा, त्यांना बरेचशा अडचणी असतील, त्यांच्या प्रशासनात बोलता येत नाही. मुळातच विषय कसा आहे माहिती का, मी ज्यावेळेस आता ही वे ही विषय आलाय म्हणून सुरुवातीला कसं असायचं, एखाद्या एस टी चालू ठेवून कंडक्टर ड्रायव्हर असं जेवणाला कुठंतरी बाहेर जायची, चालू ठेवू ना. मग त्यावेळेस पहिला व्हिडिओ आपण केला होता, त्यांना विचारलं तर तुम्ही ही नोंदवलं का ह्या गोष्टी, तर त्यांनी काय सांगितलं की आम्हाला ही नोंदवता येत नाही, आम्हाला सांगितलंय की तुम्ही ह्या तक्रारी करायच्या नाही. म्हणजे ह्यांना वरनच दबाव आहे, ह्यांची नोंदच होत नाही एस टीची की ही बंद आहे किंवा काय त्रास आहे. मग ही वरती कळतं आणि काय कळतंय, खाली सगळं चांगलं आहे. म्हणजे तुम्ही कशा अवस्थेत जागा पण जागा,
म्हणजे व सध्या एस टीची वस्तुस्थिती वरपर्यंत वरिष्ठामध्ये पोहोचत नाही.
सरसकट सगळ्यांना माहिती, सरसकट सगळ्यांना माहिती, पण ही दुरुस्त कोणाला करायचं नाही.
बऱ्याच जणांनी असा अंदाज व्यक्त केला ह्याच्यात की ह्या ह्या सगळ्याचं टेंडर खाजगी लोकांना द्यायचं, हे खाजगीकरण करायचं ह्याचं. ज्यावेळेस एस टी बंद पडेल किंवा बंद पडायच्या मार्गावर येईल त्यावेळेस लोक स्वतः म्हणतील की आता ही बंद करून टाका.
मग एस टी बंद पडायच्या मार्गावर येते का आणली जाते?
आणली जाती ही सगळं व्यवस्थित आहे. खाजगी गाडी तुमची डब्बा झाली तरी पळती गावात, जाऊन येऊस तर कधी बंद पडत नाही. मग ही तुमची एस टीच कसं काय बंद पडते? मग ही बंद पडत असताना क्षुल्लक खर्च आहे तेवढा सुद्धा त्या लोकांना करून दिला जात नाही. मग ह्या गोष्टींचा खर्च कोण करतंय? बरं, ही सगळी यंत्रणा जी राबती ह्याच्यातला जी खर्च होतोय ह्याचा खर्च जातोय कुठे, म्हणजे केला जातोय कुठं, येतोय का नाही खर्च? ही बरं तक्रारी केली असेल तर खर्च बी आला पाहिजे, तक्रारी नाहीत तर खर्च बी नाही. मग ही नेमकं जातोय कुठे हीच कोणाला कळणार नाही. आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगायचं आम्हाला माणसं कमीत, पण माणसं कमीत तर मग माणसं भरायचं काम कोणाचं आहे?
मग
लोकांचं आहे का? का लोकांनीच बघायचे सगळे?
नाही,
जवळपास अठ्ठावन्न गाड्या आहेत आपल्याकडे आत्ता, त्यातल्या बंद पडणाऱ्या बऱ्याचशा आहेत, त्यातल्या डागडुजीवाल्या बऱ्याचशा आहेत. मग असे अजून तीस गाड्यांची गरज आहे, तीस गाड्यांबरोबर कंडक्टर ड्रायव्हरची गरज आहे. दोन दोन तास गाडी इथं उभा असते
म्हणजे ड्रायव्हर कंडक्टर नसल्यामुळे,
ड्रायव्हर कंडक्टर नसल्यामुळं. जे उपलब्ध आहेत तेवढे आहेत ना, पण ह्यांचं नियोजन चुकीचं आहे. त्यांना ह्यांना जम जमत नाही का करत नाही हे महत्त्वाचा विषय आहे. ह्यांना करायचं नाही, ह्याच्यामुळं इथं गाडी उभा असते. बरं, ते गाडी तुमची जात नाही इथून, त्याला पण काय मग गाड्याच खराब आहेत म्हणून जात नाही का? म्हणजे बऱ्याचशा कुठं नाही आता इथं रस्त्यात गाड्या बंद पडलेले व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
म्हणजे बस स्टँडमधून बाहेर पडले की
रस्त्यात म्हणजे बस स्टँडच्या बाहेर, बस स्टँडच्या बाहेर गाड्या बंद पडल्या, देवीच्या माळापाशी गाड्या बंद पडल्यात. तुम्ही असा एक स्पॉट नाही की तिथं गाड्या बंद पडल्या. अजून सुद्धा आता आपण बोलतोय तोपर्यंत एखादा फोटो आला असेल मला की ही गाडी बंद पडली, एवढी वाईट अवस्था आहे.
बरं, ही जी गाड्यांच्या समस्या आहेत ह्याबाबत तुम्ही जर प्रशासन प्रमुखांशी काय संवाद साधला का? नेमकं असं का होतंय, काय झालंय, त्यांचं काय म्हणणं येतंय?
त्यांच्याकडे काय आहे आता आपण इथल्या लोकांना जर बोललो, ह्यांना बोललो किंवा अधिकाऱ्यांना बोललो आपल्या करमाळ्यातल्या, मुळात करमाळा लेवलला ह्या अधिकाऱ्यांपाशी फक्त मॅनेजमेंटचं काम आहे की तुमच्याकडे जे दिलंय ते तुम्ही सांभाळा. आणि मग ह्यांनी जर वरती मागणीच केल्या नाहीत तर ह्यांना मला वाटतं की शाबासकी मिळत असेल की तुम्ही इथल्या तक्रारी करत नाहीत, हायत आहेत तुम्ही समाधानी, वरती आम्हाला काय कळवत नाहीत, आमचं भागताय म्हणून सांगताय. ह्या लोकांनी करायचं काय? आता कितीतरी लोक तिथं उभं आहेत. गाडीत जर तुम्ही बघितलं ह्यांच्या प्रवासी संख्या किती असली पाहिजे, गाड्यांमध्ये एवढा धूर येतो जशी काय आग लावली, काळा धूर, पूर्ण गाडी काळा होऊस तर आर टी ओ ही ती काय करते ह्यांच्या बसणाऱ्यांच्या संख्येवर किंवा त्या गाडीच्या अवस्थेवर ह्यांनी का कारवाई करत नाही आजपर्यंत? मग हे बरेचसे विषय आहेत असे, चाललंय चालून द्यायचं, कुणाला काय घेणं देणं नाही. बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये गाड्या येतात, तुमच्या तालुक्यातले नेते काय करतील, हे बरेचसे प्रश्न आहेत असे. हे प्रत्येकाने स्वतःहून लक्ष द्यायला पाहिजे. आमच्याकडं कसं आहे, आमच्याकडं महाराष्ट्र लेवल राज्य लेवलचे प्रश्न उपस्थित केले जाते, पण असे प्रश्नांमध्ये थोडं कमी पडतो आम्ही, का तर ही काही एवढा महत्त्वाचा विषय नाही की एस टी जातील येतील माणसं.
पण ह्या ह्या मुद्द्यावरून एक झालंय, यापूर्वी बऱ्याच वेळा पाहिलं सर्वसामान्य नागरिकांना जरी त्रास होत असला तरी ती शांत बसायची. पण आज ह्या तुमच्या माध्यमातून
आज फक्त तुम्ही थोड्या वेळासाठी संबंधित अधिकाऱ्याला बाहेर काढा तिथं, किंवा वरचे वरिष्ठ जे अधिकारी येणार आहेत त्या अधिकाऱ्यांना फक्त सांगा की आम्ही ह्या दिवशी येतोय, तुमच्या स्वागताला किती लोक येतात बघा. लोक मला स्वतःहून म्हणतात की आपण काहीतरी करू, पण त्यांना माझं फक्त एकच म्हणणं आहे की ही करण्याचं काम आपलं नाही आहे. आपण जे प्रतिनिधी नेमून देतो, अधिकारी आपल्यासाठी काम करते, ही जी नेते मंडळी त्यांचे काम आहेत नाही, काही फक्त मत मागायला किंवा तुम्हाला जय म्हणायलाच घेऊन जाणार आहेत सोबत, त्यांनी कधी करणार आहेत ही? मग आपण फक्त आपणच करायचं सगळं म्हणलं ह्यांचा उपयोग काय?
बरं, आता तुम्हाला एस टीच्या सगळ्या समस्या माहीत आहेत, आगारातील समस्या माहीत आहेत आणि लोकांच्या नेमक्या अडचणी काय माहीत आहेत, तर आपल्या आता प्रमुख मागण्या नेमक्या काय असतील?
आमची प्रमुख मागणी मुळातच ही आहे की आम्हाला न बंद बंद न पडता पोचणारी बस द्या. त्या बसला म्हणजे तुम्ही इथूनच पाठवताना अशी बस पाठवा की जी तिथपर्यंत पोचू शकाल. तुम्ही चांगली बस इथं पाठवताल रोशेवाडीपर्यंत आणि खराब बस पाठवताल पुण्याला, ती कशी पोचेल? म्हणजे इथं तुम्ही मॅनेजमेंट करत असताना तुम्ही लक्ष द्या ना की कुठली जाऊ शकते आणि कुठली नाही. जी जाऊ शकत नाही ती पाठवूच नका. तुमच्या मॅनेजमेंटवर आत्ता जेवढं तुमच्याकडे उपलब्ध आहे ती तर नीट हाताळा ना, जी नाही ती कशाला हाताळताय? तुम्ही नवीन बस आणू शकत नाहीत, आम्हाला वाटतं नवीन बस यावे, ते आणू शकत नाहीत जाऊ द्या. आम्हाला वाटतं की टायर नीट असावेत, ती तुम्हाला उपलब्ध होऊ शकत नाहीत, ते जाऊ द्या. आम्हाला वाटतं ती चांगले टायर आहेत ते तेवढे तरी बाहेर पाठवा. तुम्ही इथं दुरुस्त आहे का नाही बघा ना, गाडी अशी निम्मी काढलेली असती, पुढं जाऊन कुठं काय तुटल ह्याची गॅरंटी नसती. आणि अशा गाड्या इथं ठेवल्या गेल्यात, बाहेरच्या बंद पडलेल्या गाड्या करमाळ्याला दिलेल्या आहेत. तुम्ही चांगल्या गाड्या इथं काय येऊ शकत नाहीत, तुमची ताकद कमी पडती. मुळातच काय झाले, करमाळा तालुक्यातली आजही मला जे फोटो पाठवतात ना त्या माणसांसहित जेवढे लोक आहेत का हे सहनशील लोक आहेत. अहो आज दिसतंय का ही, पहिल्यापासून दिसतंय, ह्या दोन तीन वर्षापासून दिसतंय ही सगळं, एक दीड दोन वर्षापासून हे सगळं चालू आहे, तरी सुद्धा माणसांची बोलायची तयारी नाही. नेत्या लोकांना काय घेणं देणं नाही आणि माणसं त्यांच्यापर्यंत जात नाहीत. मग ह्यांना काय वाटतंय काय एवढा महत्त्वाचा विषय नाही. अरे पण ती जी माणूस गेलाय का त्याचं पाच पाच तास वाया जाते दिवसाची. लय अर्जंट काम असेल तर त्याने काय करायचं? बरं ह्या गोष्टी कशामुळे काहीच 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 घ्यायचं नाही.
म्हणजे परीक्षेला जाणारे विद्यार्थी आजारी ह्यांची
मुळात ही विषय वाढला कशामुळे होता, आमचा मित्र पेशंट घेऊन चालला होता पुण्याला. ते पुण्याला जात असताना गाडीमध्येच बंद पडली रस्त्यातच, कुठं आणायची सोय नाही, न्यायची सोय नाही. त्यांनी तिथून फेसबुक लाईव्ह करायला लावलं. मी त्याला म्हणलं मला मला तिथली परिस्थिती दाखवू, सगळ्यांना दाखवू आपण काय परिस्थिती. जर आता ही अडचण आली तर कुणी नेस्तरायची, स्वतःची गाडी करून जाऊ शकतो का ती?
नाहीच.
मग वाट पाहिनी एसटीने जाईन, आता वाटच पाहावी लागते ना एसटीने जायची, कुठेतरी थांबावंच लागते, अशी परिस्थिती. बरं आम्ही काय म्हणतोय, ही तक्रारी करतोय म्हणजे काय कंडक्टर ड्रायव्हरच्या किंवा प्रशासनाच्या विरोधात करत नाही. आमचं म्हणणं आहे आम्ही पैसे देतोय, आम्हाला सुख दे, सुखसुविधा द्या तुम्ही, आम्हाला जाऊ द्या तिथपर्यंत. मुळात आपला विषयच येत नाही ह्याच्यात. आपण कधीच जात नाही एस टीने, आपण केव्हा तरी एखाद्या वेळेस एस टीने जातो किंवा आपण टू व्हीलरवर जातो ना तर आपली गाडी घेऊन जातो. पण जी रोजचे मी तुम्हाला बरेचसे फोटो आहेत माझ्याकडे, ते फोटोसुद्धा दाखवतो. माणसं असे ताटकळत बसलेत वाट बघत पुढची गाडी कधी येणार आहे. पण ही झाला दिवसाचा विषय. रात्री जर अपरात्री ही घटना घडली, परवाचाच विषय, साडेसहाला निघालेली गाडी एक वाजता पोहोचली करमाळ्यात. मुळात ही गाडी साडे दहापर्यंत यायला पाहिजे होती, कसे जरी थांबत आले तरी. हे झाले मुख्य विषय. बाकीच्या विषयांतर विचारच करायला नको. तुम्ही एवढी म्हणजे ही घाण आहेत किंवा काय असतील ती, आम्ही तर ती घाणीचे एक बी फोटो टाकत नाही. का तर ही आहे तीच नीट होय ना यांच्याकडनं, त्यात काय पैसे खात असतील किंवा कोणाला देत असतील हे विषय महत्त्वाचाच नाही आम्हाला. आम्हाला विषय काय महत्त्वाचा आहे की काम फक्त पहिलं प्रायोरिटी कशाला आहे, सुखरूप गाडी तिथपर्यंत पोचली पाहिजे. आमच्या सहित त्या कंडक्टर ड्रायव्हरला सुद्धा त्रास आहे या गोष्टी.
म्हणजे आजच्या काळात सुद्धा सर्वसामान्य माणसांसाठी एस टीचं महत्त्व अबाधित आहे असं म्हणता येईल आपल्याला.
महत्त्व शंभर टक्के एस टी पाहिजेच. खाजगीकरणाकडे ह्यांनी घेऊन चाललेत ना, त्याचे दुष्परिणाम होणार आहेत भावी काळात. जी गरज आहे लोकांना, सामान्य लोकांना आजही समजा आता नगरसारख्या भागात जायचंय, मी एस टीने जाऊ शकतो, तीनशे रुपयात जाऊन येऊन करेल. मी जर वैयक्तिक गाडी घेऊन जायचं म्हणलं तर मला हजार रुपये जातील एकट्याला. मग आज जर तीनशे रुपयात माझं हे एस टीमुळे भागत असेल, असे कित्येक जणांचं त्याच्यामुळे भागते. ही सगळं उद्या ही ठप्प झालं. तुम्ही विचार करा, सहा महिने गाडी बंद पडली होती यांच्या आंदोलनामुळे. एक माणसाने यांच्या विरोधात बोलले नाही, त्रास होत असताना जवळपास पाचशे रुपये घेतले जायचे पुण्याला जायला एका तिकिटाला, तरी सुद्धा लोक बोलत नव्हते. का तर ही लोक आपल्यासाठी दिवस रात्र पळत असतील, ह्यांची काळजी लोकांना होती की आपण ह्यांना काय भांडायचं उगाचच. ह्यांच्या बाजूने अधिकाऱ्यांना भांडत होते की जाऊ द्या, असू त्यांचं आंदोलन आहे, चालू द्या, जोवर त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोवर आम्ही त्यांच्या पाठीशीत म्हणून लोक सांगत होते. पण आज ह्या लोकांना सहन करायची वेळ आली, त्याचं काय? गाड्या म्हणजे आता हे तर सांगितलं जातं आमच्याकडं कामगार कमी आहेत, गाड्या नीट करणार आहे, दुरुस्त करणार आहे, वरनं कामगार मागवू शकत नाहीत, ही एवढी आपली ताकद कमी पडती. म्हणजे आपल्याकडे काहीच नाही,
म्हणजे दुरवस्था आणि उदासीनता या दोन्ही गोष्टी दिसून येतात.
आपल्याकडे काहीच नाही, आपण काहीच नाही, शून्य आहे आपण. आपली योग्यताच नाही ह्या सगळ्या गोष्टींची मागणी करायची. आपण जगतोयच कशाला मुळात, राहतोयच कशाला करमाळ्यासारख्या शहरात, ही मोठा प्रश्न आहे. अहो तुमच्या शहराला जर साधी एस टी तुम्ही मागू शकत नसताल, कर्मचारी मागू शकत नसताल, त्याचं मटेरियल मागू शकत नसताल, हे भूम इकडच्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्यांनी भरून जातील लोक. म्हणजे म्हणायचंय काय की तुमची कॅपॅसिटीच नाही ह्या लोकांना नीट सुविधा देण्याची. म्हणजे सगळे झाले त्याच्यात.
दादा, हा मुद्दा जो आता चांगला चव्हाट्यावर आला आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तर ही एक आता चळवळ बनल्यासारखा मुद्दा दिसतोय आपल्या करमाळा तालुक्यामध्ये. आगामी ज्या काही निवडणुका होतील त्या निवडणुकावर मला वाटतं हा मुद्दा परिणाम करेल काय?
हा मुद्दा आता मुळातच काय झालं माहिती आहे, बऱ्याच ठिकाणी असे मुद्दे आहेत एस टीचे हे ते. स्थानिक लेवलला जर विचार केला तर आपल्यासारखा विचार करणारा माणूस आहे ना, की ती माणूस जी कुठल्याच नेत्याकडे आत्ता बांधील नाही, की जी आता विचार करत नाही की मी ह्याच्याकडे जाऊ का त्याच्याकडे जाऊ. बरं, असा पण विषय की हा नेता सोडला तर त्या नेत्याने तरी काय केलंय मग तुमच्यासाठी? त्यांनी पण द्यायला पाहिजे ना. ती विरोधक आहे, विरोधी गटात आहे, तुम्ही महाराष्ट्रापर्यंत पोहोच आहे तुमची, किंवा चालू आमदार असतील त्यांची महाराष्ट्रापर्यंत पोहोच आहे. तुमच्या ह्याच्यातून स्थानिक जर विचार केला नेते मंडळीकडनं करमाळ्याला काय मिळालंय, मग कुठल्या नेत्याच्या मागे जायचं ही बी प्रश्न आहे ना त्यांना. नोटा दाबून तर एस टी येणार नाहीत,
नाही, माझा मुद्दा असा होता की आगामी निवडणुकीत एस टीचा मुद्दा परिणाम करेल का?
परिणाम होणार ना, पण कोणाला द्यायचं? जर हे नसले तर ह्या ही विषय तुमच्या एस टीसाठी दुसऱ्यांनी बी काय प्रयत्न केले?
हां हां हां
ज्यावेळेस आपण हे ज्यावेळेस आपण ही मुद्दा उपस्थित केलाय त्यावेळेस कुठेतरी प्रत्येक जण अर्ज द्यायला लागला, सांगायला लागला.
हा म्हणजे पर्याय कुठे आहे?
अर्जाच्या पलीकडे पण काहीतरी असतंय. मला बरेचसे लोक म्हणले आपण आंदोलन करू. मी आंदोलन किंवा तुम्ही आंदोलन करण्याचं कारणच येत नाही. ह्या लोकांनी ज्या लोकांच्या जीवावर मतदान मागायले तर ती लोक काय करतात? जी पदाधिकारी म्हणतात का तुम्ही ही चुकीचं करताय, तुम्ही हे फोटो टाकू नका, तुम्ही हे करू नका, ती करू नका, ती पदाधिकारी काय झोपा काढतात का? ह्यांच्या नेत्यांना सांगा ना म्हणावं की बाबा हे असं असं होतंय, तुम्ही करा. आमच्या लोकांचे अडचणी होते हे केव्हा सांगणार? निवडणुका आल्या हो. आता निवडणुका आल्याच बघा, आता प्रत्येक जण येईल, ह्याला इष्टे वाढवा, ह्याला ही करा, रस्ते करा, ही करा, ती करा. आता एवढ्या खराब रस्त्यात इष्टी कधी बंद पडत नव्हती, ते टायर फुटत नव्हती. आता सारखीच इष्टी बंद पडते, ते टायर फुटते. ह्याला जबाबदार कोण आहे?
नक्कीच ह्याला जबाबदार कोण ही मोठा प्रश्न या निमित्ताने पुढे आला. आता एक शेवटचा प्रश्न, तुमचं जे व्हॉट्सअपचं स्टेटस आहे, लोक तुमचा सन्मान करीत नाहीत तर ती लोक तुमच्या पदाचा सन्मान करतात, ह्याच्या मागे नेमकं काय दललंय बरं?
<laughs> नाही, मुळातच विषय कसा आहे माहिती का, ते स्टेटसचा विषय असा आहे की लोक तुम्ही ज्या पदावर आहेत त्या पदाची किंमत करतात आणि त्या पदासारखंच तुम्ही पण राहिलं पाहिजे, ही त्यातला दुसरा भाग आहे. पण मी मी कोण आहे ह्याला काहीच किंमत नाही. माझं पद काय आहे किंवा मी कुठल्या पदावर काम करतोय ह्याला लोक मान देतात, ही त्या स्टेटसचा अर्थ आहे की मी जर मी किती बी नीट हां मी मी कोण आहे ही ह्याला महत्त्व नाही, पण मी माझ्या पदाला साजेसं काम करतोय का तर त्याला किंमत आहे, त्या, त्या पदाला किंमत आहे.
म्हणजे त्या पदाप्रमाणे त्यांनी काम त्याचं केलं पाहिजे.
मग तुम्ही त्याच्यासारखं वागा. तुम्ही नुसतेच पत्रकार आहेत किंवा तुम्ही नुसतेच नेते आहेत की तुम्ही नुसतेच ही आहेत म्हणून स्वतःच रेटून नेऊ नका. म्हणजे मी म्हणेल तीच खरं असं कधी नसतं, जी योग्य आहे ती योग्य असतं.